नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली इथं रविवारी परीट समाज वधूवर मेळाव्याचं आयोजन. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ व श्री संत गाडगेबाबा रजक परीट समाज बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली 14वा राज्यस्तरीय भव्य वधू वर व जिल्हा मेळावा रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता ठिकाण दैवज्ञ भवन, कोल्हापूर रोड, सांगली इथं आयोजित केले असून या मेळाव्यात मोठ्या संख्येनं यंदा कर्तव्याच्या दृष्टीनं उत्सुक परीट वधूवर व त्यांच्या नातेवाईकांनी वधूवराचा फोटो व बायोडाटा प्रत घेऊन सहभागी होण्याचं आवाहन आयोजक सांगली जिल्हा परीट समाज मंडळ सांगली यांच्या वतीनं करण्यात आले आहे. तसेच नाव नोंदणी करण्यासाठी सांगली जिल्हा परीट समाज अध्यक्ष संजय साळुंखे, मोबाईल नंबर 9850595460 व जिल्हा सचिव विजय खेडकर, मोबाईल नंबर 9405629011 या मोबाईल नंबरला संपर्क साधून नावनोंदणी करावी असं आवाहन जिल्हा संपर्क प्रमुख रवी यादव शिराळा यांनी केली आहे. परीट समाज बांधवांना एका व्यासपीठाखाली आणून त्यांचा जोडीदार शोधण्याचा मार्ग सोयीस्कर करण्याचा या एकमेव उदात्त हेतूनं परीट समाज सांगली जिल्हा यांच्या पुढाकारातून याही वर्षी 16 मार्च रविवारी रोजी वधूवर मेळावा सांगली इथं आयोजित केला असल्याचं सांगितलंय. यावेळी या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र धोबी सेवा मंडळाच्या नूतन प्रदेश अध्यक्षपदी खंडेराव आनंदा कडलक शिर्डी यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार आयोजित करण्यात आला आहे. यासाठी मेळाव्यासाठी सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, परीट समाज माजी प्रदेश अध्यक्ष राजेंद्र शेठ खैरनार, राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, प्रदेश उपाध्यक्ष संतोष भालेकर, नामदेव नाना वाघमारे, सुषमाताई अमृतकर, अनिल खडके हुपरीकर, राजाभाऊ ननवरे, अजय सोनटक्के, सुनील फड, शरद नाना पवार, भरत लोखंडे, जयवंत हजारे हे प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. परीट समाज बांधवांना एका व्यासपीठाखाली आणून त्यांचा जोडीदार शोधण्याचा मार्ग सोयीस्कर करण्याचा या एकमेव उदात्त हेतूनं परीट समाज सांगली जिल्हा यांच्या पुढाकारातून याही वर्षी 16 मार्च रोजी रविवारी वधूवर मेळावा सांगली इथं आयोजित केला असल्याचं सांगितलंय. या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन प्रदेश उपाध्यक्ष मनोहरराव साळुंके, जिल्हा अध्यक्ष संजय साळुंके, जिल्हा सचिव विजय खेडकर, माजी अध्यक्ष अशोकराव शिंदे, महिला अध्यक्ष शर्मिलाताई शिंदे, सुमनताई परीट, संपर्क प्रमुख रवी यादव, युवा अध्यक्ष रोहन परीट, कार्य अध्यक्ष महेश निकम, सुभाष दळवी, सुनील ठोंबरे यांनी केलंय.